विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. RRB अर्थात रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या माध्यमातून काल 3 जानेवारीला एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये साधारणतः दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जागा वाढलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच RRBची भरती होणार या संदर्भात एक बातमी आली होती. 32,000च्या आसपास जागा होत्या. आता या जागांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. नेमक्या किती जागा वाढल्या आहेत या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक पात्रतेत सुद्धा आता चेंज झालेला आहे. पूर्वी ITI compulsory होता, ती अट आता रद्द करून कुठलाही 10वी पास असलेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो अशी या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेत बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे, सगळ्यात 10वी झालेल्या उमेदवारांना फॉर्म भरता येईल. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी काय माहिती घेणार आहोत, तर किती जागा वाढल्या, कधी येणार जाहिरात, शैक्षणिक व वयाबाबत नेमकी पात्रता काय आणि परीक्षा पद्धत कशी असणार आहे, या अनुषंगाने आज आपण चर्चा करूया. बघा, या ठिकाणी काही दिवसांपूर्वी ही एक बातमी आपण वाचली होती, ती म्हणजे रेल्वेमध्ये मोठी भरती, 32,438 जागा होत्या, पण आता या जागांमध्ये वाढ झालेली आहे. किती वाढ झाली आहे बघा, हे कालचंच नोटिफिकेशन आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना दिसतंय का बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, तारीख बघा 3 जानेवारी 2025 चे नोटिफिकेशन आहे. सब्जेक्ट आहे रिगार्डिंग इन्क्रीजिंग व्हॅकन्सी रिक्रुटमेंट. ठीक आहे, म्हणजेच जागेमध्ये वाढ संदर्भातली हे परिपत्रक आहे. आता यामध्ये किती जागा वाढल्यात तर बघा, पहिले जागा होत्या 32,438, ज्या वाढून आता झालेल्या आहेत 58,242. या ठिकाणी बघा 58,242 जागा आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ह्या खूप चांगल्या जागा असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना आता रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे हे लक्षात घ्या, कारण जागेमध्ये बी जवळपास 25,000 जागा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत हे लक्षात घ्या. कारण अनेक विद्यार्थी संघटनांनी किंवा अनेक वेगवेगळ्या समाजातील घटकांनी रेल्वे विभागाला मागणी केली होती की जागा वाढवून द्या, ज्या आता 32,000 जागा गेलेल्या आहेत 58,242 पर्यंत. ही एक महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. मग आता यासाठी पात्रता काय लागते, तर आता विद्यार्थी मित्रांनो अजून एक नोटिफिकेशन रेल्वेने दिलेलं आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही इयत्ता 10वी पास असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. पूर्वी जी ITI ची अट होती ती आता रद्द आहे, म्हणजे ITI असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे, लक्षात घ्या. किंवा तुमचं अप्रेंटिसशिप असेल तरी फॉर्म भरता येणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इयत्ता 10वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. आता पुढचा मुद्दा हा आहे की मग यासाठी वयोमर्यादा किती आहे, तर लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही 18 ते 36 वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात, लक्षात घ्या. बघा या ठिकाणी दिलेला आहे. आणि तुम्ही ओपन सोडून समजा तुम्ही OBC मध्ये असाल तर तुम्ही 18 पासून ते 39 वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता. तुम्ही SC ST मध्ये असाल तर मग तुम्हाला या ठिकाणी 18 ते 41 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे जाऊया आपण, सिलेक्शनची प्रोसेस काय असणार आहे. तर बघा, यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला एक CBT द्यावी लागणार आहे, अर्थात कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल टेस्ट सुद्धा या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता आपला पेपर कसा होणार आहे, तर 100 प्रश्न असलेला आपला 100 मार्कांचा पेपर असणार आहे. या पेपरमध्ये तुम्हाला जनरल सायन्स 25 क्वेश्चन असणार आहेत, मॅथमॅटिक्स 25 क्वेश्चन असणार आहेत, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे 30 प्रश्न असणार आहेत आणि general awareness and current affairs, ज्याला आपण सामान्य अध्ययन आणि चालू घडामोडी असं म्हणूया, याचे 20 प्रश्न, अशा टोटल 100 प्रश्न असणार आहेत 100 मार्कांसाठी. आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळणार आहे 90 मिनिटांचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये असणार आहे 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम. चला पुढे, आता या ठिकाणी शारीरिक क्षमता कशी आपली मोजली जाईल, तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला पुरुष आणि महिला या दोघांसाठी वेगवेगळ्या क्रायटेरिया आहेत. पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये तुम्हाला 1000 मीटर 4 मिनिट 15 सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे आणि महिलांना 1000 मीटर 5 मिनिट 40 सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे. आता पुरुषांच्या बाबतीमध्ये आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे की तुम्हाला 35 किलो जे वजन आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे 2 मिनिटामध्ये 100 मीटर पर्यंत, खाली न ठेवता. लक्षात घ्या, 35 किलो वजन तुम्हाला 100 मीटर पर्यंत घेऊन जायचं आहे 2 मिनिटामध्ये खाली न ठेवता. आणि महिलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला 2 मिनिटामध्ये 20 किलो वजन तुम्हाला 100 मीटर पर्यंत घेऊन जायचं आहे खाली न ठेवता. ठीक आहे, 2 मिनिटामध्ये 20 किलो वजन 100 मीटर घेऊन जायचंय खाली न ठेवता. ह्या आहेत तुमच्या शारीरिक क्षमता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, मग याची जाहिरात कधी येणार आहे आणि फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, तर त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की 23 जानेवारीपासून, 23 जानेवारी 2025 पासून आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म भरायचे आहेत, हे लक्षात घ्या. फॉर्म भरण्याची मुदत आहे सुरू होणार आहे 23 जानेवारीला. मग आता विद्यार्थी मित्रांनो, या RRB group D साठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून लवकरच आपण एक बॅच सुद्धा सुरू करत आहोत आणि या बॅचच्या अगोदर आपल्याला फ्री डेमो लेक्चर सुद्धा बघायला मिळणार आहेत. कारण या अगोदरही आपण SSC GD असेल, RRB NTPC असेल, SSC असेल, या सर्व गोष्टींसाठी बॅचेस चालू केल्या होत्या, त्याचा हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय. आता या group D साठी सुद्धा आपले जे 10वी पास विद्यार्थी आहेत यांना सुद्धा सरकारी नोकरी मिळावी, रेल्वे विभागात काम मिळावं, महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी केंद्रामध्ये रेल्वेमध्ये जावेत, या अनुषंगाने आपण एक नवीन बॅच अनाऊन्स करतोय.
ही बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला समजणार आहे की बॅच आपण कधीपासून चालू करतोय आणि यासाठी फ्री डेमो लेक्चर सुद्धा आपण घेतोय. आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना केंद्रामध्ये रेल्वेमध्ये नोकरीची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, या प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, रेल्वेच्या अशाच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे हे Ignite SSC railway police भरतीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.